तर बघा, हे स्वर्ग सुख आहे. कोकणात गेल्यानंतर नाचण्याची भाकरी, त्यासोबत मस्त अशी लसणाची चटणी आणि त्यासोबत पिकलेला आंबा, आहा, एक नंबर लागतं. तर माझं फेवरेट आहे हा नाश्त्याचं सकाळचं. आणि आज माझा शुक्रवार होता, त्यामुळे म्हटलं चला नाश्ता करून जाऊया लग्नाला. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्त अशी रेडी झालेली आहे, कारण जायचं आहे लग्नाला आणि लग्न जे आहे ते दापोलीमध्ये आहे. तर आता ऑटो यायची वाट बघतोय आम्ही. जसं ऑटो आलं की तसंच लगेच निघणार आहोत. आणि कालसुद्धा हळदीला गेलो होतो, तर त्याचासुद्धा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता बघूया रोज असा नवीन नवीन काय तुमच्यासोबत शेअर करता येईल ह्याचा नक्की मी प्रयत्न करणार आहे. आणि वातावरण खूप छान आहे, म्हणजे गरमी पण नाही आहे, जास्त ऊन पण नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त वातावरण आहे, थंडगार वातावरण आहे. गरमीचा म्हणाल तर यावर्षी नाही इतकी फारशी गरमी वाटत नाही आहे, म्हणजे कारण पावसाला लवकर सुरुवात झालेली आहे, म्हणजे अधूनमधून पाऊस पडतोय गावालासुद्धा, त्यामुळे इतका गरमीचा काही फरक जाणवत नाही आहे. आणि इथे बघा मी आईच्या घरी आलेली आहे. सो इथूनच लग्नासाठी जाणार आहेत आणि हे जे आहेत ते आज लग्न झाल्यानंतर पुन्हा मुंबईसाठी रिटर्न जाणार आहेत. आणि मग मी थोडा दिवस राहणार आहे आणि त्यानंतर मग माझ्या गावी जाणार आहे, म्हणजे नवशीला जाणार आहे सासरी. तर ते सुद्धा ब्लॉग तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला आता मी पटापट निघते, आल्यानंतर ऑटो. आणि तुमच्यासोबत ना म्हणजे मार्चमध्ये मी आलेली होती ना, तेव्हा तुमच्यासोबत राईचं झाड मी तुम्हाला दाखवलं होतं की राईचं झाड उगवलं होतं आपोआपच आणि आता ते बऱ्यापैकी सुकलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी त्यातून राई कशी निघते. बऱ्याच जणांना जे कोकणात आहेत त्यांना माहितीसुद्धा असेल, तरीसुद्धा दाखवते एकदा. तर बघा यामधली राई जी होती ना, तर आईने ती काढली होती आणि जेवणासाठी यूजसुद्धा केली होती. पण यामध्ये काही ठिकाणी शेंगांमध्ये राई होती, तर ती तुमच्यासोबत शेअर केली, दाखवली. पण कॅमेऱ्याने मे बी इतकं काही क्लिअर दिसत नाही, पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी जाईन आणि त्याच्यामध्ये राई असेल तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन, कारण माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे, मी आधी कधी पाहिलं नव्हतं. सो तयारी वगैरे झाली होती आणि रिक्षासुद्धा आला होता.
आरंभ
तर आता निघालो आम्ही जायला लग्नासाठी.
आरंभ कुठे जाऊन बसलाय? पाठी बसलाय.
तर इथे अर्ध्या रस्त्यात पोचलो आणि वरुण राजाने हजेरी लावली होती. तुम्ही बघू शकता पाऊस पडायला सुरुवात झाला होता. तर थोडीफार साडी माझी ओलीसुद्धा झाली होती, कारण मी कॉर्नरलाच बसली होती.
तो फायनली आम्ही लग्नाच्या इथे येऊन पोचलो आणि लग्न चालू झालं होतं. थोड्याफार गाठीभेटी झाल्या, ओळखीची लोकं भेटली. त्यानंतर मग आम्ही प्रेझेंट देण्यासाठी गेलो आणि हीच मावशी आहे जिच्या मुलाचं लग्न होतं, सो तीसुद्धा आमच्यासोबत होती. आम्ही प्रेझेंट दिलं, त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि लगेच निघालो यायला रिटर्न. तर घरी येऊन पोचलो आणि पप्पांनी सांगितलं की खूप पाऊस पडला इथे, तर अंगणामध्ये खूप सारं पाणीसुद्धा जमा झालं होतं आणि ते पाणी बघून लोलोला काही राहवलं नाही, त्याने लगेच कपडे आपले जे आहेत ते काढले आणि मस्त असं त्या पाण्यात जाऊन खेळला भरपूर. आणि मी सुद्धा त्याला काही रोखलं नाही, कारण आपण मुंबईत जेव्हा राहतो ना तर या सगळ्या गोष्टी त्यांना नाही अनुभवायला मिळत मुलांना. सो मी त्याला थांबवलं नाही, म्हटलं ठीक आहे तुला काय करायचं कर, तुला नंतर मग मी वॉश करून घेईन व्यवस्थित असं, म्हणजे आंघोळ वगैरे घालून घेईन. तर तो खेळत होता आणि मी इकडे मस्त अशी आतल्या बाजूला म्हणजे आवारात आली होती आणि म्हटलं चला एखादा रील शूट करूया, थोडंफार फोटोशूट करूया, तर ते केलं. ते बघा मी आवारात बाहेर फिरायला आलेली आहे, कारण कंटाळा आला घरात बसून बसून, TV तरी किती बघणार आणि म्हटलं कुठे उन्हात जाऊही नाही शकत आहे आणि यांची गाडीसुद्धा चालू होत नाही, त्यामुळे कुठे जाता येत नाही आहे. आणि आज ताई येणार आहे, म्हणजे ताईला बोलवलेलं आहे, सो ती येणार आहे तर तिची आम्ही वाट बघतोय. तर ती येईल, मग आमचं जेवण वगैरे सगळं आवरलं की मग बघू, आमचं चाललं आहे प्लॅन संध्याकाळी थोडं बीचवर वगैरे जायचा, तर शक्य झालं तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आजचा दिवस ॲज युजल होता, त्यामुळे सकाळी काही ब्लॉग स्टार्ट केला नाही, पण बघू आता उद्यापासून मी ना छान ब्लॉग तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला आता मी जाते आतमध्ये, कारण बराच वेळ झाला मी बाहेर उभी होती. तर आता मी जाते आतमध्ये आणि ताई आल्यानंतर मग ब्लॉग जो आहे तो आपला कंटिन्यू करूया. बाय. ते ताई आली, त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि खूप कमी वेळा असं होतं की आपण सगळे मिळून एकत्र जेवण करतो. त्यानंतर ताईला मग मी तुळजाभवानीचं मंदिर दाखवायला घेऊन गेली, म्हणजे माझ्या माहेरचं हे मंदिर आहे आणि तिने पाहिलं नव्हतं, सो तिला दाखवायला घेऊन गेले आणि दर्शनसुद्धा आम्ही घेतलं. तर खूप सुंदर मंदिर आहे, आधीसुद्धा खूप साऱ्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असाल. त्यानंतर मग मी इथे ताई वगैरे गेली, त्यानंतर आम्ही संध्याकाळचं मस्त अंगणात बसलो होतो, मस्त थंडगार हवा सुटली होती आणि गप्पा टप्पा चाललेल्या, काय करावं तेही सुचत नव्हतं, कारण कुठे जायचा प्लॅन नव्हता, भाऊ वगैरे माझा येणार होता मुंबईवरून. त्यानंतर मग आम्ही फिरायला वगैरे जाण्याचा प्लॅन करणार होतो. त्यानंतर हा नेक्स्ट डेचा व्लॉग आहे. अगदी अर्ली मॉर्निंग उठलो होतो, कारण यांना जायचं होतं आज मुंबईला, म्हणजे मुंबईसाठी निघणार होते आणि मी माझ्या माहेरीत थांबणार होते. आणि सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं वातावरण होतं. खूप कमी वेळानं आपल्याला या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. गावी राहतो तेव्हाच या सगळ्या गोष्टी दिसतात, नाहीतर मुंबईत या सगळ्या गोष्टी आपल्याला खरंच अनुभवायला मिळत नाहीत. तर फायनली हे रेडी झाले होते आणि निघाले होते. तर मुलांचं इथे बाय करणं वगैरे चालू होतं.
गेल्यानंतर मग आम्ही मागच्या आवारात येऊन बसलो होतो, कारण झाडांना तारी वगैरे टच होतात, त्यामुळे काही फांद्या कट करण्यासाठी माणसं आली होती. सो ती त्यांचं काम करत होते आणि आम्ही इथे बसत होतो. लोलो बघा इथे किती मस्ती करतोय, त्याचं काही ना काही चालूच असतं. आणि ह्यानी मला एक जबाबदारी दिली होती, त्यांनी सांगितलं होतं की तू सासरी जाऊन थोडंफार झाडांना पाणी घाल आणि आंबे वगैरे थोडेसे काय होते ते काढून आण. सो ती जबाबदारी घेऊन मी गेली सासरी आणि मी आणि प्रज्ञा दोघंही गेलो होतो. तिथे प्रज्ञा मस्त झाडांना पाणी घालत होता आणि वाहतं पाणी बघून मला राहवलं नाही, पटकन मी तोंडावर तिथे पाणी घेतलं आणि खूप छान वाटलं. आणि गावी आल्यानंतर मला प्रचंड आवडतं. लहानपणीसुद्धा मी खूप गावी राहिलेली आहे, त्याच्यामुळे गावाचं आणि माझं नातं ना काहीतरी वेगळंच आहे. आणि तुम्ही मला वर्षातून किती वेळा सांगा तरी मी जायला रेडी आहे, कारण स्वर्गसुख आहे. कोकण म्हणजे स्वर्गसुख आहे. आणि ही गोष्ट ना कित्येक जणांना ॲक्सेप्ट करत असेल की कोकण म्हणजे स्वर्गसुख आहे. तर तुम्हीसुद्धा कोकणातले आहात की नाही मला नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये. म्हणजे तसं बघायला गेलं तर आपलं ऑल ओव्हर महाराष्ट्र खूप सुंदरच आहे, तरी पण कोकण म्हटलं ना तर एक वेगळंच गोष्ट आपल्या मनामध्ये येते. तर चला आजचा व्लॉग इथे सेंड करते, पुन्हा भेटू.